कामाला गेले तर तुम्ही तेवढं काम करू शकता, तेवढं तुम्ही काम करा आणि मला सासरी घेऊन जा, मी यायला तयार आहे. मी आधी सासरी जात नव्हतं त्याचं कारण होतं की हे म्हणजे स्वरालाचा आर टी ईमध्ये नंबर लागलेला, तिचं शिक्षण फ्री होतं. तर एक नवीन अपडेट तुमच्यासाठी, गणेशजींना माझ्यासोबत माहेरी राहायचं नाही आहे आणि मला त्यांच्यासोबत सासरी जायचं आहे.
सपाळ नाही तुम्हाला तुझी बहीण तशी तू
गुण नाही आहे म्हणूनच तुमच्या पोराच्या हाताखाली टिकी नाव.
मग तिकडे नाही तर कोणाला सांगशील कसं तर नवरच करत बसतं काय? मा पोराच्या आता काही लाच लागते, मा पोरगा हिरोच तसा आहे.
बापा बरं कसा हिरो आहे तुमचा पोरगा, काही सांगायचीच गोष्ट नाही.
मग
अशा रस्त्यानं पोरी मरतात.
नाही नाही तर काय मरतातच.
ओ भाऊ, ओ भाऊ,
हा मग
लिप लिप
आहेतच मग मामा सुंदर.
बापा, भाषाही सुंदर आणि मामाही सुंदरच आहे. काय पाहा लागते.
पुरी फॅमिली सुंदर.
हम्म, सुंदर आहेत म्हणून तर आलो आम्ही मागं लागून.
मागं लागतात नाही तर काय तर भेटतच नव्हता ना तुम्हाला.
हम्म, आम्हाला भेटत नव्हतं आणि तुमच्या पोराला भेटत नव्हते.
हा, मेन गोष्ट हाय.
सेम टू सेम झालो
मा पोराले मा
हे
आम्ही.
पोराले लग्ना
तुम्हाला भेटलं असतं, मामाला नसतं भेटलं.
हा
लग्नाच्या लग्नाच्या
<laughs>
पहा बरं, भाषी आहे की नाही माझ्याकडून?
हा तशी तशी त्यासारखी.
आ, बाबा मामी पृथ्वीसारखीच केली गोल गोल भाकर.
मग नाही बाई हो, मग सासूला वाटेल माया ऐकणार.
ओय पहिले जेव, चाल जेव, त्याला हात लाव, चाल जेवून घे तेवढा.
जास्त नाही दिलं ना, थोडंसंच दिलं ना त्याने.
हा.
तर गणेश जी आणि मी अकोला येथे भेटलेलो आहो, कारण माझ्या कामानिमित्त मी गेलेली होती आणि स्वराजला पण मला सोबत न्यावं लागलं. आणि विशेष म्हणजे स्वराजचा एक पेपर होता, तो सुद्धा त्याला देता आला नाही, तो पडला, कारण काम महत्त्वाचं होतं. तर आता गणेशजींना असं काही कारण एक प्रॉब्लेम आलेला आहे की ज्याच्यामुळे त्यांना आता माझ्यासोबत काय म्हणतो आपण माहेरी माझ्या राहायचं नाही. त्यांची सेल्फ रिस्पेक्ट ही महत्त्वाची आहे. आणि मला पण असं वाटते की ठीक आहे, ते जे म्हणतात ते बरोबर आहे, कारण वारंवार अपमान होत असतो असं त्यांना म्हणायचं आहे. आणि त्याच्यामुळे आता मला तुझ्या माहेरी तुझ्या घरी राहायचं नाही आहे, कारण सर्वांना असं वाटते हे घर तू बांधलेलं आहे, त्याच्यामुळे तुझं वर्चस्व जास्त आहे, तुला ओरडलो तो बाकीच्यांना राग येते, तुला बोललो तो बाकीच्यांना राग येते, त्याच्यामुळे इथून पुढे मी अकोटला राहणार नाही असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे, मग पुढं कसं करायचं? तर ते बोलले की तुला कोणतेही प्रमोशन व्हिडिओ येऊ दे, तुला काही येऊ दे, तुला कुठं गावाला जायला असू दे, स्वराला आणायचं असू दे, पोहोचून द्यायचं असू दे, ह्या सर्व जबाबदाऱ्या मी पार पाडणार आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, मी तुमच्यासोबत सासरी यायला तयार आहे. तर आम्ही इथं शेताचा एक शूट केलेला आहे, म्हणजे एक कीटकनाशक आहे, कंपनी लॉन्च झालेली आहे नवीन, ते शेतकऱ्यांच्या कामासाठी ते व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्यांनी आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे निदान एक वर्षाचा. तर आता एक वर्षभर आम्ही त्यांची ॲड करणार आहे. जा लवकर तिकडून घ्या ना त्याले.
उतर ना लवकर, भल्लं टाइमपास करते बापू. तर यावेळेस शूट करताना ना स्वराजला पण आम्हाला सोबत घेऊनच फिरावं लागलं सगळ्या ठिकाणी. तर आमचे सर्व शूट आटोपले होते आणि एका ठिकाणी ज्या ज्यांच्यासोबत आम्ही काम करत आहोत त्यांच्या घरी आम्ही गेलो होतो आणि एवढं छान त्या घरातलं वातावरण तुम्ही आहे बघू शकता. कारण ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपण काय म्हणतो फवारे बियाणे तयार करतात, त्याच्यामुळे त्यांच्या घरीसुद्धा ते वापरतात आणि एवढी छान झाडे त्यांच्या घरचे आहेत, तुम्ही बघू शकता. तर थोडासा ते बोलले मॅडम शूट घ्या तुम्हाला आवडणार तर, तर मी थोडासा शूट घेतला. नंतर आम्ही पुन्हा एका शेतात गेलो, तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिथं कामाला जा, आम्ही आणि कामाला गेल्यानंतर खालच्या तर रूममध्ये माझा पसारा वगैरे बसू शकत नाही, परंतु निदान वरच्या रूम तरी तुम्ही त्यांना मागा जेणेकरून आपल्याला राहता येईल.
बारा हजार झाले ना.
चला ना, मग तुमचा काय विचार आहे?
नाही सांगू राहिलो म्हटलं सहा झाले म्हणून.
किती व्हिडिओ झाले? पहिले काढले एका ठिकाणी दोन.
सहा झाले ना.
तर इथं ते सांगत होते आपले एवढे व्हिडिओ झाले आणि एवढ्या व्हिडिओचे आपल्याला एवढे पैसे मिळणार आहे. मग मी म्हटलं it's okay, जाऊ द्या, आपल्याला निदान ते मला सपोर्ट करायला तयार आहे, कुठेही माझ्यासोबत यायला तयार आहे, प्रमोशन व्हिडिओ करण्यासाठी यायला तयार, कारण एवढ्या मोठ्या शेतात नुसतं माणसांसोबत मी प्रमोशन करायला जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी मला त्यां त्यांच्या मदतीची गरज लागणार आहे. तर ते बोलले मला तू फोन करत जा आणि फोन केल्याबरोबर मी त्या ठिकाणी प्रमोशनसाठी तुझ्यासाठी येत जाणार, परंतु मी तुझ्यासोबत आता तुझ्या माहेरी राहू शकत नाही. आणि मग त्याच्यातल्या त्याच्यात तुम्हाला सांगू का, यांचं ड्रिंकचं प्रमाण अजून वाढलेलं आहे, कारण त्यांनी ड्रिंक केली नाही दिवसभर, तर त्यांचे हातपाय असे लटलट कापत होते. मग मी त्यांना बोलले की तुम्ही ड्रिंकचं प्रमाण वाढवलेलं आहे ना, तर ते बोलले हो, तू जर नाही आहेस तर ड्रिंक तर माझी वाढणारच आहे. मग फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. त्यांना मी भरपूर असं समजावून सांगितलेलं आहे. आता या प्रॉब्लेममधून म्हणजे काय सोल्युशन काढावं ना तेच कळत नाही आहे. नंतर आम्ही अकोला येथे पोहोचलो, तिथं आम्ही तिघांनी नारळ पाणी वगैरे पिलं आणि नारळ पाणी घेऊन आम्ही आलो घरी. तर जस्ट मी आता आलेली आहे प्रमोशन व्हिडिओ करून आणि शेतात गेलो होतो आज, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप ऊन होती बाबा. आणि गणेशजीने आणि मी काही निर्णय घेतलेले आहेत की त्यांना आता माझ्यासोबत माझ्या माहेरी राहायचं नाही आहे आणि मी सासरी राहू नाही शकत, बरोबर. फ्रेश झालेली आहे आणि फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात अगोदर स्वयंपाक केला. तर बघू शकता कळण्याची भाकर केलेली आहे, ते भाजी आहे थोडीशी आणि कराळ्याची चटणी वगैरे, कारण माझं ना मला एवढी ॲसिडिटीचा त्रास होत आहे की जेवण करणे खूप आवश्यक आहे. आणि आता असं कोणी नाही आहे माझं काळजी घ्यायला की जो म्हणणार आहे बाबा जेवण कर, तुला टेन्शन आहे किंवा हे आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे मा मी आता ठरवलेलं आहे की मी माझ्या स्वतःची काळजी मी घेणार आहे.
कारण मला आता शॉप चालवायचा आहे, भरपूर करायचं आहे. आता तो व्यक्ती जर म्हणतो मला जबाबदाऱ्या नको, तर मी जबरदस्ती करू शकत नाही. आणि त्यांनी एवढं तर मान्य केलं ना की ठीक आहे, मी तुला व्हिडिओसाठी सपोर्ट करणार, तुला कुठंही प्रमोशन मिळू दे, मी येत जाणार, हे का जाणार, परंतु मी आता इथून पुढे तुझ्यासोबत म्हणजे तुझ्या गावी राहू शकत नाही, तू माझ्यासोबत येऊन माहेरी राहा, म्हणजे त्यांच्या सासरी राहा असं ते म्हणत आहे. परंतु तेवढीशा खोलीमध्ये वापर होणार नाही हे मी त्यांना सांगितलेलं आहे, बरोबर. तर आपण नंतर बोलू. मी आता जेवण करून घेते सगळ्यात अगोदर. आईला पण भाकर नेऊन दिलेली आहे, आई दुकानाजवळ जेवतो म्हणे. तर चला स्वराज आणि मी जेवण करतो. तर रात्री मला झोप आली तर मी काही पूर्ण व्हिडिओ केला नव्हता, तर आता बोलायचं आहे तर बोलून देते की कसं आहे, मुलांना नवरा बायको म्हणजे बाप आणि आई दोघांचं प्रेम पाहिजे, बरोबर. तर त्याच्यामुळं मला मला काही गणेशजीसोबत आता वाद करायचं नाही, भांडणं करायचं नाही, काहीच करायचं नाही. पण एवढं खरं आहे की जेव्हा जेव्हा ते माझ्या पे माझ्यापासून दूर जातात तेव्हा त्यांना रोकटोक कोणाची राहत नाही, आईबाबांचं ते ऐकत नाही, त्याच्यामुळे त्यांचं ड्रिंकचं प्रमाण वाढते. कारण कालच मी बघितलं, परवाच्या दिवशीपासून ते माझ्यासोबत होते, माझ्या सासूबाईकडे आम्ही थांबलो होतो, तर त्याच्यामुळे काल ते दिवसभर माझ्यासोबत होते. आमचे ते प्रमोशनचे कामं सुरू होते, भरपूर काल व्हिडिओ काढले आम्ही अकोल्यामध्ये, तर सर्व प्रमोशनचे होते. तर त्याच्यामुळे त्यांचे असे हातपाय थरथर थरथर कापत होते. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं तुमचं ड्रिंकचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळं तुम्हाला जर ड्रिंक म्हणजे दारू किंवा जे काही ते घेत असतील ते घेतल्याशिवाय त्यांना म्हणजे असं स्थिर उभं पण राहत आहे. तर त्यांनी हे कबूल केलं की जेव्हा मी तुझ्यापासून दूर गेलं की माझं ड्रिंकचं प्रमाण वाढते. तर मी म्हटलं तुम्ही ह्या अशा गोष्टी करताच कशाला ज्याच्यामुळे तुम्हाला माझ्यापासून दूर जायचं काम पडते, बरोबर ना. आता मी तिथं त्यांना आईबाबांच्या तब्येतीसाठी देखरेखीसाठी पाठवलं, परंतु तिथंही ते त्यांचं ड्रिंक करणे, त्या देवीच्या मागं लागणे, वर्गणी जमा करणे, हां मी मान्य करतो वर्गणी जमा करणे हे ते करायचं आहे, परंतु जर आपण ड्रिंकचं प्रमाण वाढवू तर काय होणार. आणि कसं वादविवाद करणे, भांडणं करणे, मला येते त्या गोष्टीचा कंटाळा आता. कारण माझी मुलगी खूप छान शाळेमध्ये आहे आणि मला तिला काहीतरी बनवायचं आहे, त्याच्यामुळे मला तिच्यासाठी सेविंग करणे, जेणेकरून तिची बारावी झाल्यानंतर तिला जर काही करायचं असले तर माझ्याकडे पैसा असला पाहिजे. त्याच्यामुळे मी आता माझ्या मुलांच्या भविष्याकडे लक्ष दिलं. आणि जेवढे दिवस तो व्यक्ती आता कसं आहे, एखाद्याला आपण सांगतो की तिथं खड्डा आहे जाऊ नको, जर तरी पण तो व्यक्ती तिथं जाणार आहे तर त्याचा हात तुटणार आहे, बाकी काय होणार आहे. मी त्यांना भरपूर गोष्टी समजून सांगितलं, तर ते म्हणतात मी आता तुझ्यासोबत तुझ्या माहेरी राहू शकत नाही, लोक म्हणतात घर जाऊया आहे, बायकोच्या जीवावर खातो, असं करतो तसं करतो. आता बोलणारे कोण आहे ते तर मला माहिती नाही, परंतु होऊ शकतात त्यांचे मित्र मंडळी किंवा कोणी असू शकते जे बोलतात की बाबा तू तर तुझ्या बायकोच्या जीवावर आहे असं तसं.
त्याच्यामुळं ते आता इथं येऊ शकत नाही. ते म्हणतात की बाकी मी तुला सपोर्ट पूर्ण करणार, म्हणजे तुझ्या जिथं जिथं प्रमोशनचे कामं राहणार तिथं मी येत जाणार, मुलांच्या भेटीला पण येत जाणार, स्वराच्या पण भेटीला येत जाणार, परंतु तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर तू सासरी आहे म्हणजे कारंजा लाडला ये. तर आता प्रश्न हा आहे की त्या एका खोलीत राहायचं कसं, सगळ्यात मोठा प्रश्न. मग मी त्यांना बोलली की ठीक आहे, मी येतं कारंजा लाडला राहायला, म्हणजे सासरी राहायला मी येते. मी मागं पण बोलली होती, आता पण बोलते की मी येते, फक्त तुम्ही ज्या वरच्या रूम आहेत त्या तुमच्या हा का म्हणजे तुमच्या ताब्यात घ्या, त्या रूमचं काम करा, तिथं संडास बाथरूम नाही आहे ते त्याचं काम करा, दरवाजा नाही आहे तो बसवा, निदान तुम्ही तेवढं तर काम करू शकता ना तिथं राहून कामाला जाऊन. जर तुम्ही कुठं कामाला गेले, एक महिना जरी कामाला गेले तर तुम्ही तेवढं काम करू शकता, तेवढं तुम्ही काम करा आणि मला सासरी घेऊन जा, मी यायला तयार आहे. मी आधी सासरी जात नव्हतं त्याचं कारण होतं की हे म्हणजे स्वरालाचा आर टी ईमध्ये नंबर लागलेला, तिचं शिक्षण फ्री होतं, त्याच्यामुळे मी अकोट सोडत नव्हती. परंतु मी आता म्हटलं त्यांना मी कुठेही यायला तयार आहे, व्यवसाय आपण इथं करतो तर कारंजा लाडमध्ये करू दोघं पण व्यवसाय, फक्त तुम्ही त्या घराचं काम करा आणि मला घेऊन जा. सांगा आता माझं चुकलं का? आणि राहिला आईचा विषय, तर कसं आहे, मी इथं आहो तोपर्यंत सर्वांना वाटत आहे ही करते ही करते म्हणून कोणी करत नाही आहे. मी इथून गेल्यावर समजणारच आहे ते करतात की नाही, बरोबर ना? म्हणून मला असं वाटते की जर गणेशजीला माझ्यासोबत राहायचं असेल तर नक्कीच ते सासरकडचं घर ओके करतील आणि मला घेऊन जातील. आणि जर त्यांना आम्ही हवेसं नसेल तर ते त्या घरचं काम करत नाही आणि काय होणार आहे, ते ड्रिंक जास्त घेतील आणि त्यांचंच नुकसान आहे, माझं तर होणार नाही आहे. जेवढं समजायचं होतं तेवढं मी समजावलेलं आहे, इथून पुढं त्यांची इच्छा, बरोबर? तर एवढंच मला सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटते ते नक्कीच सांगा, कारण आता मी त्या व्यक्तीच्या मागं जास्त त्यांना म्हणजे भांडणं पण सोडलं, कॉल पण करणं सोडलं. त्यांचा कॉल आला तर बोलायचं, व्यवस्थित बोलायचं, पण वाद करायचा नाही, बरोबर आहे ना? कारण आता मला कामं आहेत, स्वराला स्वराला दिवाळीला आणायचं आहे, स्वराजची फी भरायची आहे, ते शॉप ओपन करायचं आहे, माझं सोनं गहाण ठेवलेलं आहे त्याच्यासाठी. तो व्यक्ती काय मस्त, कालही त्यांनी कशाचीच गोष्ट काढली नाही की स्वराज स्वराजची फी भरायची आहे, त्यांना माहिती आहे करते, it's okay, जाऊ द्या मग आता काय करता. भांडणं केल्यापेक्षा, लोकांना तमाशा दाखवल्यापेक्षा आहे it's okay करायचं आणि समोर जायचं, बरोबर ना? तुम्हाला काय वाटलं ते नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.